फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना म्हणून साजरा केला जातो. मात्र याच महिन्यात सात वीरांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिल्याचं तुम्हाला ठाऊक आहे का? तीनशे एकावन्न वर्षापूर्वी शिवरायांच्या सात वीरांच्या शौर्यगाथेचा इतिहास आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघत आहात Marathi Vibes. गोष्टीत पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आदिलशहाचा सेनापती बहलोल खान हा सातत्याने मराठ्यांना त्रास द्यायचा. मराठ्यांवर त्याचे वारंवार हल्ले व्हायचे. हा सेनापती मराठ्यांकडनं खंडणी देखील वसूल करायचा. बहलोल खानाकडून रयतेवर प्रचंड अन्याय केला जात होता. Chatrapati Shivaji Maharaj आंनी बहलोलचा बंदोबस्त करावा या संदर्भात स्वराज्याचे तिसरे सरसेनापती प्रतापराव गुजर यांना तातडीनं पत्र पाठवलं. पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर रोजी Chatrapati Shivaji Maharaj आंचं पत्र प्रतापराव गुजर यांना प्राप्त झालं. Chatrapati Shivaji Maharaj आंचा आदेश प्राप्त होताच प्रतापराव गुजर यांनी उमराणी नावाच्या ठिकाणी बहलोल खानाच्या सैन्याला वेढा घातला. त्यामुळे बरेच दिवस त्यांच्या सैन्याला खायला पियाला काहीच मिळत नव्हतं. सैन्याची दुर्गती पाहून बहलोल खानानं आपल्याला सोडून देण्यात यावं अशा विनवणी प्रतापराव गुजर यांच्याकडे करू लागला. प्रतापराव गुजर यांना त्याच्यावर दया आली आणि त्यांनी त्याच्याकडून खंडणी वसूल करत त्याला त्याच्या सैन्यासह सोडून दिलं. बहलोल खान त्याच्यासोबत तह करून त्याला सोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? राजा तुम्ही आहात की आम्ही, असा सवाल करत Chatrapati Shivaji Maharaj आंनी प्रतापराव गुजर यांना बहलोल खानाला ठार मारल्याशिवाय तोंड दाखवायचं नाही असे खडे बोल पत्राद्वारे सुनावले. आपले राजे आपल्यावर नाराज झालेत, त्यांचं प्रचंड दुःख प्रतापराव गुजर यांना झालं. आपल्यामुळे राजे दुखावले असल्याने अन्न पाणी देखील प्रतापराव गुजर यांच्या घशाखाली उतरत नव्हतं. आपलं तोंड देखील दाखवायचं नाही हा राजांचा आदेश प्रतापराव गुजर यांना सतत सतवत होता. अशा परिस्थितीत तब्बल दहा महिन्यानंतर बहलोल खान हा कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात येणाऱ्या Nesari या गावाच्या परिसरात आल्याची माहिती प्रतापराव गुजर यांना मिळाली. आपल्या दोन हजार सैन्यासह चौदा फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी प्रतापराव गुजर हे नेसरीच्या गावातील टेकडीवर पोहोचले. नेसरीजवळ एका टेकडीवर प्रतापराव गुजर यांचं सैन्य तैनात असतानाच ते आपल्या सहा अंगरक्षकांसह टेकडीखाली असणाऱ्या पानवट्यावर आपल्या घोड्याला पाणी पाजण्यासाठी उतरले. प्रतापराव गुजर घोड्याला पाणी पाजत असताना त्यांना मागून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकायला आला. या आवाजानं त्यांचे कान टवकारले. गनिम अर्थात शत्रू आपल्या अगदी जवळ आला आहे हे त्यांच्या लक्षात आलं. बहलोल खान याला दया दाखवून आपण सोडून दिलं ही खरंच मोठी चूक होती. त्याच्यामुळंच आपले राजे आपल्यावर प्रचंड नाराज आहेत.
असे सगळे विचार प्रतापराव गुजर यांच्या मनात घोळत होते. असं असतानाच बहलोल खानाचं सैन्य पाहून कुठलाही विचार न करता अगदी बेभान होत प्रतापराव गुजर शत्रूच्या सैन्यावर तुटून पडले. हे बघून त्यांच्यासोबत असणारे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल आणि विठोजी शिंदे हे देखील शत्रूंवर तुटून पडले. बारा हजाराच्या सैन्याविरोधात फक्त हे सात योद्धे लढत होते आणि या युद्धात ह्या सातही मावळ्यांना वीरमरण आलं. प्रतापराव गुजर यांच्यासह सात वीरांच्या बलिदानाची माहिती मिळताच Chatrapati Shivaji Maharaj प्रचंड दुःखी झाले. त्यांनी प्रतापराव गुजर यांच्या कुटुंबियांना भेट दिली. प्रतापराव गुजर यांची मुलगी जानकीदेवी हिच्याशी Chatrapati शिवाजी महाराजांनी आपला मुलगा राजाराम यांचा विवाह लावून दिला. अशा प्रकारे Nesari पावन झाली, मात्र स्वराज्याने अनमोल असे सात हिरे गमावले.